मी आज पहिल्यांदा पापड बनवले. खरंच मला पापड बनवता येत नव्हते, तरी मी म्हणलं की आता माझे सासरे म्हणतात की पापड कुरडई वगैरे बनवायला ना खूप मेहनत लागते, खूप वेळ लागतो, म्हणून ते ना नेहमी बाहेरूनच विकत आणायचे. पण यावर्षी मी त्यांना म्हणलं की जरी तुम्ही बाहेरून विकत आणले तरी आणा, पण मी घरीही थोडेसे बनवते, म्हणून मी बनवायला बसलेले. याआधी मी माझ्या लग्नाच्या अगोदर पापड बनवलेले, म्हणजे तेव्हाही मी बनवले नव्हते. माझी आई जेव्हा बनवायची तेव्हा तिला मदत करू लागायचे फक्त. आणि आता माझ्या लग्नाला झाले 7 वर्ष पूर्ण, म्हणजे 7 वर्ष आधी बनवलेले. आता पहिल्यांदा मी स्वतः बनवत होते. बनवताना माझ्या मनामध्ये खूप भीती वाटत होती की म्हणजे कसे येतील, तुटतील कसे, म्हणजे व्यवस्थित होतेत का नाही, मला जमतंय का नाही. मी तांदळाचे पापड करत होते आणि त्यासाठी मी 2 दिवस आधीच तांदूळ भिजवून काल रात्रीच त्याला बारीक करून घेतलेलं. त्यामध्ये मी मीठ आणि पापडखार घातला ना, त्यानंतर तीळ आणि थोडेसे जिरा घातले. नंतर त्यामध्ये पीठ घालून जेव्हा मी ते घोटायला चालू केलं ना, तेव्हा मला कळलं की त्यामध्ये माझ्याकडून पाणी कमी पडले आणि पाणी कमी पडल्यामुळे ते पीठ घट्ट होत होतं. त्यामुळे मी ते पीठ घोटत असताना मग कळालं की खरंच हे म्हणत होते की खूप मेहनत लागते म्हणून. खूप वेळ त्याच्यामध्ये वरून पाणी घालून घालून मी पीठ शिजवलं आणि घेऊन गेले वरी घालायला. हे पापड पळीनं घालत होते, पण पीठ घट्ट झाल्यामुळे ते पापड घालता येत नव्हते. म्हणजे घालत होते पण तरी घालायला थोडासा वेळ लागत होता आणि लवकर लवकर मोठेही होत नव्हते ते पापड लागते. आणि असा विचार येत होता मनात की सगळेजण म्हणत होते की नको घालू, आम्ही विकत आणतो, तर त्यांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं असं वाटत होतं मनामध्ये माझ्या. संध्याकाळी मी पापड पलटायला जेव्हा गेले आणि बघितलं तर काय सगळे पापड चिऱ्या चिऱ्या पडलेले. ते पापड चिऱ्या पडलेले बघून ना मी खूप सॅड झाले, पण तरी मी नंतर ते पाणी मारून थोडंसं ते पापड कसे बसे काढले आणि गोल निघाले, पण मध्ये मध्ये चिऱ्या पडलेले त्याला. मी कच्चा पापड खाऊन बघितला एक तर खूप छान लागत होता खायला. आणि दुसऱ्या दिवशी मी ते पापड वाळल्यानंतर जेव्हा तळले ना, तेव्हा सगळ्यांनी खाल्ले आणि सगळे म्हणत होते की खूप छान केले, फर्स्ट टाइम केले तरीच एवढे छान झाले म्हणून. पण ते पापड एवढे चिरले काही मला कळालं नाही. जर तुम्ही पापड बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा की माझे पापड का चिरले.